यशया पंचावन्न ओवी एक ते बारा. यहोवा देव म्हणतो, तुम्ही माझ्या आज्ञा व नियम पाळल्यास मी दिलेली वचने रिते परत येणार नाही. यहोवा देव यशया भविष्यामार्फत म्हणतो, अहो सर्व तान्हेल्यांनो, तुम्ही प्रत्येकजण पाण्याजवळ म्हणजे माझ्याजवळ या, आणि ज्याला काही पैका नाही तोही येवो. तुम्ही सर्व या, विकत घेऊन खा. हो या, पैक्यावाचून व मोलावाचून व द्राक्षारस दूध विकत घ्या. जी भाकर नव्हे तिच्यासाठी तुम्ही पैका का खर्च करता? जे तुम्हाला तृप्त करीत नाही त्याच्यासाठी तुम्ही आपली मिळकत का खर्च करता? माझे ऐका, तुम्ही लक्षपूर्वक माझे ऐका, आणि जे उत्तम ते खा, आणि तुमचा जीव मिष्टान्नाने संतुष्ट हो. तुम्ही आपला कान मला द्या, आणि यहोवा देव म्हणतो, माझ्याकडे या व ऐका, म्हणजे तुमचा जीव वाचेल, आणि मी तुमच्याशी सर्व काळचा करार करीन आणि दाविदाच्या निश्चित प्रेमदया तुम्हावर करीन. पहा, मी त्याला अनेक लोकांस साक्षी, लोकांचा नेता व आज्ञा करणारा असा दिला आहे. पहा, जे राष्ट्र तू ओळखत नाहीस त्यांना तू बोलावशील, आणि ज्या राष्ट्राने तुला ओळखले नाही ते तुझा देव यहोवा याच्यामुळे, जो इस्राएलाचा पवित्र, त्याच्याकरता तुझ्याकडे धावत येतील, कारण यहोवाने तुला शोभायुक्त केलेले आहे. यहोवा देव सापडेल त्या दिवशी तुम्ही त्याला शोधा, तो जवळ असता तुम्ही त्याला हाक मारा. दुष्ट आपला मार्ग व अन्यायी मनुष्य आपल्या कल्पना सोडून देवो, आणि यहोवाकडे तो परत येवो, म्हणजे यहोवा देव त्याच्यावर दया करेल आणि आमच्या यहोवा देवाकडे परत येवो, कारण तो उदंड क्षमा करणारा देव आहे. यहोवा देव म्हणतो, माझ्या कल्पना तुमच्या कल्पना नाहीत आणि माझे मार्ग तुमचे मार्ग नाहीत. कारण जशी आकाशे पृथ्वीपासून उंच आहेत, तसेच तुमच्या मार्गापेक्षा यहोवा देव म्हणतो, माझे मार्ग आणि तुमच्या कल्पनापेक्षा माझ्या कल्पना उंच आहेत. आकाशापासून जसा पाऊस पडतो तर जसे हिम खाली उतरून येते आणि ते त्याच्याकडे परत जात नाही, परंतु भूमी भिजवतात आणि ती झाडापाला उत्पन्न करते आणि अंकुर फुटवली. असे करून पेरणाऱ्याला बीज व खाणाऱ्याला अन्न देतात. यहोवा देव म्हणतो, तसेच माझ्या मुखांतून निघते ते होईल, ते माझ्याकडे रिते परत येणार नाही, परंतु जे मी इच्छितो ते मी पूर्ण करेल आणि जे त्याच्यासाठी पाठवले आहे ते साधतील. परंतु तुम्ही हर्षाने निघाल आणि शांतीने चालवले जाल. तुम्हा पुढे पर्वत व डोंगर गायन करीत सुटतील आणि वना वनांतील सर्व झाडे टाळ्या वाजवतील. काटेरी झाडाच्या ठिकाणी देवदारू रुजेल आणि बहुतकंटक झाडाच्या ठिकाणी मेहंदी उगवेल. आणि हे सर्व यहोवा देवासाठी त्याचे नाव सर्व काळचे अविनाशी चिन्ह होईल. आपण सर्वजण यहोवा देवाकडे आम्ही तुझ्या आज्ञा व नियम म्हणून महापाप केली, त्याबद्दल आम्हा सर्वांना क्षमा कर, ही प्रार्थना करूया. Praise God, hallelujah, amen.